समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. वसगडे गावचा बुलंद आवाज, तरुण तडफदार युवा नेते दौलत अण्णासो पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य लियाखत लांडगे तसेच दौलत अण्णासो पाटील मित्रपरिवार, वसगडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम व प्रायमरी अँड हायस्कूलचा रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी शाळेचा 21वा वर्धापन दिन उत्साहात व चैतन्यपूर्ण वातावरणात पार पडला. या निमित्ताने पुरुष पालकांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे व विश्वस्त गिरीश चितळे, अशोक चौगुले, संचालक अजय चौगुले आणि संचालिका सौलीना वहिनी चितळे उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. यावेळी विविध खेळ घेण्यात आले. यामध्ये क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम, संगीत खुर्ची, डायस गेम या स्पर्धेत पालकांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि खेळाचा मनसोक्त आनंद लुटला. स्पर्धेतील विजयी पालकांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवरांनी शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मीनाक्षी चौगुले टीचर, आभार प्रदर्शन सौ सुप्रिया पवार टीचर यांनी केले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम आणि प्रायमरी आणि हायस्कूल विभागाचा 21वा वर्धापन दिनानिमित्त भिलवडी संस्थेनं आणि इंग्लिश मीडियम व्यवस्थापनानं <clears throat> पुरुष पालकांसाठी विविध गेम ठेवले होते. तर ह्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष माननीय विश्वास सर, गिरीश सर आणि लीना मॅडम, तसेच मुख्याध्यापक <clears throat> Tonpe madam, Mane madam या सर्वांनी चांगलं व्यवस्थापन केलं आणि <clears throat> पुरुष पालकांसाठी जे विविध गेम किंवा मार्गदर्शनपर काही कार्यक्रम घेतले, त्या ह्या <clears throat> सर्व कार्यक्रमा आयोजित केल्याबद्दल सर्व पुरुष पालकांच्या वतीनं आम्ही इंग्लिश मीडियम व्यवस्थापन व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि असेच विविध कार्यक्रम पुढे वर्षभर चालू राहू देत, जेणेकरून पुरुष पालकांच्या संदर्भात सुद्धा काय अडचणी असतील किंवा काय त्यांना मार्गदर्शन शैक्षणिक करता येईल किंवा त्या मुलांच्या मार्फत म्हणजे पुरुष पालकांच्या माध्यमातून मुलांच्यावर काही संस्कार करायचे असतील, असे विविध कार्यक्रम फक्त स्त्री पालकच करतात असं नाही, तर पुरुष पालकही काही पद्धतीनं किंवा काही माध्यमातून करत असतात. तर त्या दृष्टीनं सुद्धा कार्यक्रम पुढील वर्षभरात आयोजित करावे अशी मी सर्व व्यवस्थापनाला विनंती करतो आणि पुनश्च एकदा ह्या सर्व कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व व्यवस्थापन आणि संस्था यांचं मनपूर्वक आभार मानतो.
इंग्लिश प्रायमरी स्कूल भिलवडी वर्धापन दिनानिमित्त आम्हा सर्व पुरुष पालकांकडून सर्व संस्थेला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहू ही मी शुभेच्छा देतो. तसेच मॅनेजमेंट स्टाफ स्पेशली त्यांचे आम्ही आभार मानतो की आज आम्हाला वेगवेगळ्या फनी गेम्स, क्रिकेट इत्यादी माध्यमातून आमचं बालपण तुम्ही परत आम्हाला आठवण करून दिली आणि त्यानिमित्त आम्हाला एक आज विरंगुळा झाला. वेळेअभावी सर्वांनाही घरी जायचं आहे, पण आम्ही दिवसभरसुद्धा आज खेळायला तयार होतो. हातातील सर्व कामे आज बाजूला ठेवून एक वेगळाच आनंद मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. वारंवार राहून जातं की दरवेळी शिक्षक स्टाफ आपल्याला पूर्णपणे मदत करत आहेच विद्यार्थ्यांसाठी, तसेच पालकांना ज्या ज्या प्रकारे मदत लागते विद्यार्थीप्रती त्यामध्ये सर्वांचा सहभाग असतोच. शिवाय हिरिरीने सर्वजण एकोपाने हे कार्यक्रम व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्नशील राहतात, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. त्याच पद्धतीनं शिक्षकेतर कर्मचारी ज्या की आमच्या ज्या ताई आहेत इथं 4-5, त्यांचा मी आवर्जून उल्लेख करतो की त्या खूप कष्टाने आणि मेहनतीने अगदी डेडिकेट होऊन त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत. मला वाटतं की त्यांच्यासाठी एकदा टाळ्या व्हाव्यात. आणि तसेच आमचे आयतोडे सर असतील, प्रशांत सर असतील, हे खूप तसेच मुकुंद असेल, मला वाटतं की माझे हे सर्व सहकारी माझे क्लासमेट्स वगैरेच आहेत बऱ्यापैकी. तर हे अगदी एकोप्याने आणि डेडिकेट होऊन सर्वच जण प्रयत्नशील असतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घडवून आणत असतात. आम्हाला खूप ह्याबद्दल आनंद आहे. यापुढं असंच प्रगती होत राहावे आणि सर्वांचं याच्यातून सर्वतोपरी कल्याण व्हावं ही शुभेच्छा देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.